आता मंडळी आपण मग अशी चटणी बनवली, आता आपण वडापाव बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य एकदम थोड्या याच्यामध्ये आपले वडापाव तयार होणार आहेत, एकदम चविष्ट. हे घेतल्यात मिरच्या, हा त्याच्यामध्ये आपण ओवा टाकणार आहोत, एवढा लसूण टाकायचा, एक चमचा जिरी टाकायची, हे चवीनुसार मीठ घेतलंय. आता हे ही कोथिंबीर घेतली. आता हे आपण मिरची वाटून घ्यायची. आता हे वाटण आपण वाटून घेतलं, याच्यात थोडंसं पाणी घातलंय, कोथिंबीर घातली. आता हे आपण फोडणीला घालून परतून घेऊया. दोन पळ्या तेल घालून घेऊ. आता तेल तापाय ठेवलंय, तेल तापूस तर आपण बटाटे हे करून घेऊ, बारीक करून घेऊ जरा. आता हे बटाटे आपण बारीक करून घेतलेत. आता आपण मिरचीला फोडणी देऊन घेऊ. जिरी टाकली, ही थोडीशी मोहरी घातली आणि हा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर टाकली आणि हे वाटण आपण वाटून घेतलेलं ते आता परतून घ्यायचं. ही अर्धा चमचा हळद त्याच्यातच घालून घेऊया वाटणामध्ये, म्हणजे सगळीकडे मिक्स होते. आता ही मिरची परतून झाली, आता त्याच्यात हा बटाटा घालून घेऊया आपण. आणि आता गॅस बंद करू आणि हे सगळं मिक्स करून घेऊ, म्हणजे बटाटा चांगला छान होईल.
आता हे बटाट्याचं मिश्रण करून झालंय. आता आपण थोडंसं गार करून घेऊ याला एका ताटामध्ये. तोपर्यंत आपण पीठ तयार करून घेऊ, बेसन पीठ तयार करून घेऊ त्याचं. आता हे बेसन पीठ आपण चाळून घेतलंय. हे दीड पावशेर बेसन पीठ आहे. त्याच्यात आता आपण हा ओवा घालूया, असा जरा थोडासा चोळायचा हातावर आणि असा टाकायचा. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि असं थोडं थोडं पाणी घालून असं याने कालून घ्यायचं. याने गिठुळ्या होत नाहीत अजिबात. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे पातळ होत नाही. आता हे पीठ कालून झालं, हे बघा कसं कालवायचं म्हणजे हे त्या भाज मिश्रणाला पकडतं हे पीठ. आता याच्यात आपण खायचा सोडा घालू जरा थोडासा आणि असं कालून घेऊ. आता आपलं तेल गरम झालंय, आता आपण तेलात वडे सोडूया. हे बघा, आता हे बारीक थोडा मिडियम गॅस करायचा, म्हणजे असे छान असे आतून सुद्धा कच्चे राहत नाहीत अजिबात. हे बघा किती फुगलेत आपले वडे. अरे बापरे, खूप फुगले.
मिरची अशी झाऱ्यात टाकायची आणि मग तळून घ्यायची, कारण तेलात मिरची टाकल्यावर लवकर निघत नाही. आता आपली मिरची अशी छान तळून झाली. आता मस्त तळून झाली मिरची. आता ताटात काढून घेऊ. वडापाव तयार झालाय. आता आपण खाऊन बघूयात कसा लागतोय ते, याची चव बघूया आपण. आता आपण खाऊन बघूया. वा वा, लय भारी झालाय.